तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
O B C संघर्ष समितीचे अकोट उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. मराठा समाजाला ओबीसी व्यतिरिक्त स्वतंत्र आरक्षण देण्याची मागणी. ओबीसी संघर्ष समिती अकोटच्या वतीने सोळा सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी यांना विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आले. यामध्ये मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे व महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटद्वारे काढलेला जी आर शासन निर्णय ताबडतोब रद्द करण्यात यावा, त्याचप्रमाणे ओबीसीची जातीय जनगणना तात्काळ सुरू करावी या प्रमुख मागण्यांकरिता निवेदन देण्यात आले. शासनाने कुठल्याही प्रकारची कार्यवाही न केल्यास ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. प्रसंगी संध्या हरिभाऊ वाघोडे व माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष अकोला प्रदीप वानखडे, माजी जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी डॉक्टर गजानन महल्ले, मंगेश चिखले, सौ सुनंदा साबळे, काशीराम साबळे, मनोज खंडारे यांचेसह ओबीसी संघर्ष समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.